तारा तेजाचा राजा माझा. महाराष्ट्राच्या मातीमधुनी एकच नाद निनादला, जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव गरजला. जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव गरजला. थोर पुण्याई आई जिजाई साद घाली भवानीला, एक ऐसा पुत्र दे तू आई माझ्या कुशीला. रक्षण करण्या माय मराठी महाराष्ट्राच्या भूमीला. सह्याद्रीच्या कडे कपारी डोंगर माथी शहारला, डोंगर माथी शहारला. जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव गरजला. आर्त स्वरांनी शहारली कणाकणांतून ही माती, देवभूमी ही स्वप्न रंगवी जात्यातून ओवी गाती. एक असावा नरसिंह जो मुक्त करी राष्ट्राला, स्वराज्य जननी तव वेदने काळा पत्थर पाझरला, काळा पत्थर पाझरला. जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव गरजला. फाल्गुन वद्य तृतीयेला स्वराज्य रक्षक अवतरला, राज्य व्हावे श्रींची इच्छा साकडे घाली श्री शंभूला. मंदिरी कळस अंगणी तुळस चिंता माझ्या राजाला, गोठ्याची गाय घराची माय मुलुक मराठा आनंदला, मुलुक मराठा आनंदला. जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव गरजला. माय भवानी तलवारीची पाती जेव्हा लखलखली, यवनांच्याही पायाखालची माती तेव्हा सरकली. स्वराज्य सर्जक महाराष्ट्राचा दिल्ली दरबारी ना झुकला, अंधारलेल्या आसमंती तारा तेजाचा चमकला, हो राजा माझा तारा तेजाचा चमकला. जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव गरजला. जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव गरजला. महाराष्ट्राच्या मातीमधुनी एकच नाद निनादला. जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव गरजला. जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव गरजला. जय भवानी. धन्यवाद.
धन्यवाद सर.